तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांची आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे.
अचानक प्लॅन झाला आहे आणि युवराज साहेब गावावरून आलेत. मी मुंबईलाच होतो, आल्यापासून आतापर्यंतचा काही अपडेट नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर खड़ी हुई लोकल दो बजकर इकतालीस मिनट की आसनगांव जाने वाली धीमी लोकल है.
आज बोललो चला आज एक वेगळी video करूया, जेणेकरून आतापर्यंत जे दाखवत होतो ते वेगळं होतं, आपल्या प्रोफेशननुसार होतं. पण आज असंच जरा भटकंती बघाल तुम्ही व्हिडिओमध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांची आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे.
तर आता ट्रेनची वाट बघतोय, लागले, टायमिंग झालेला आहे. आता आले की बसायचं आणि मग जाऊ कुठे त्याची गप्पा आपली चालू तर असणारच आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर खड़ी हुई लोकल दो बजकर इकतालीस मिनट की आसनगांव जाने वाली धीमी लोकल है.
तर चला, हा आपला दिवा स्टेशन आणि तिकडे गावावरून आलेली दिवा पॅसेंजर. आता ही डायरेक्ट संध्याकाळी रिटर्न जाईल आणि मग दुसरी लागेलच दिवा जंक्शन. आणि हळूहळू आता गर्दी होणार आहे. या गर्दीच्या ह्याच्यामधून कॉम्पिटिशन आपण करत जाणार. चला, फायनली ट्रेन आलेली आहे मित्रांनो.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांची mumbai छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
चला आपण आता ट्रेनमध्ये चढूया.
ही लोकल ठाणे.
तर मित्रांनो, जातेवेळी गर्दी कमी आहे, पण गंमत अशी आहे, पुन्हा कामावरून रिटर्न येताना एवढी गर्दी होते की उभं राहताना पण नाकी नव्हते. आता आपण बरोबर दुपारच्या नंतरच्या टायमिंगला चाललो आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे आणि साहेब मस्त निवांत बसलेत, आम्ही मध्येच लटकलोय, भेटेल जाईपर्यंत. तर मित्रांनो, फायनली उतरलो आहेत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस mumbai. आता इथून मग भटकणारच आहोत, ते सर्व दाखवू. पण आता फायनली उतरलो आहोत. अर्धा पाऊण तास गेला येईपर्यंत. तर आता चला, इथून आपल्याला पहिला बाहेर पडायचं आहे आणि आपल्याकडे तिकीट वगैरे आहे, त्यामुळे काही एवढा विषय येत नाही, कारण विदाऊट तिकीट कधी आलात तर तुमचा कार्यक्रम म्हणजे सांगता येत नाही, कधी होऊ शकतो.
तर आता इथून पहिलं बाहेर पडूया आणि मग कुठे चाललोय ते आपल्याला मग कळेलच, कारण आता फायनली इथपर्यंत एवढं तर पोहोचलोय. सिक्रेट सिक्रेट करता करता सिक्रेट कधी राहत नाही. पण व्हिडिओला आपला ट्विस्ट म्हटलं तर नक्की काय करणार आहोत हे देखील पुढे video बघितल्याशिवाय कळणार नाही ना. मग आणि आपले kokani युवराज त्यांचं चालूच आहे. बोलो आपलं आज खूप दिवसानंतरचा अपडेट आहे. आता इथून थेट बाहेर आपल्याला क्रॉस करायचं आहे. चला आपण जरा मस्त नजारा घेऊया. तर मित्रांनो आपण छानशी एक video घेतलेली आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि हा सुंदर नजारा. खूप वर्षापासूनचा आपलं हे इमारत वगैरे सगळं काही आहे. आता चाललो आपण मार्केटच्या दिशेने. साहेबांची खरी गंमत म्हटलं तर गावावरून डायरेक्ट आलेत आणि जेवल्यानंतर मग तसंच त्याला घेऊन आम्ही इकडे आलेलो आहोत. कारण कारण आता कळेलच खास कशासाठी साहेब आलेत ते. तत्पूर्वी आपण चालत जाणार आहोत. आजचा दिवस आपला खास भटकंतीसाठी आहे. उद्याचं अजून काय प्लॅनिंग नाही, ते ठरेलच. पण तत्पूर्वी आपल्याला आजचं जे प्लॅन आहे ते कंप्लीट करायचं आहे. चला ग्रीन सिग्नल लागलाय तोपर्यंत
पाहिजे ऑथेंटिक ओरिजिनल.
साहेब इकडे. तर मित्रांनो क्रॉस करून आपण आता निघालो आहोत मार्केटच्या दिशेने. तर मित्रांनो आपण आलो आहोत कॅमेरा गली बोरा बाजार. संपूर्ण दुकानं कॅमेराची ॲसेसरीज आणि प्रिंटर वगैरे सगळं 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 काय ऑलवेज. इकडे आल्यानंतर खिशामध्ये पैसा आणि वेळ काढून जे पाहिजे ते घ्यायचं, अख्खा दिवस काढून घ्यायचं. तर मित्रांनो इथे आहे मिनी खाऊ गल्ली नाश्त्यासाठी वगैरे. आणि आता सध्या पब्लिक कमी आहे, पण संध्याकाळ झाल्यानंतर मग हळूहळू पब्लिक वाढायला सुरुवात होते. आता आपल्याला जिथे जायचं आहे त्याआधी आपण जाणार आहोत चला डायरेक्ट आपण त्यांना भेटूयाच, भेटूनच त्यांच्याशी बोलून घेऊ, कारण आतापर्यंत आलो होतो पण video आपली झाली नव्हती. त्यानिमित्तानं त्यांना देखील सरप्राईज आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण त्यांचं काय प्रोफेशन आहे आणि काय नाही हे देखील कळेल. चला तर मित्रांनो, फायनली आपण त्यांच्या इथे आता पोहोचणार आहोत. आतमध्ये एंट्री तर केलेली आहे, पण अजून वरती जायचं आहे, फर्स्ट फ्लोअरलाच आहेत, जास्त लांब नाही. आता तिथे गेल्यानंतर त्यांच्यासाठी खास सरप्राईज म्हटलं तर आज आपली video चालू आहे ना, त्याच्यामध्ये मग त्यांना एक अचानक भयानकचा एक सरप्राईज आणि आपल्या व्हिडिओच्या निमित्ताने सगळ्यांना देखील कळेल की आपण नक्की काय करण्यासाठी आलेलो आहोत. करून तर झालेलं आहे, पण आपण पोचलोय, फायनली तिथे पोचलेलो आहोत. तर आता आपण त्यांची भेट आणि ओळख करून घेऊ त्यांच्याकडूनच. माझ्यासाठी आमची ओळख जुनी आहे, पण आपल्या व्हिडिओमध्ये त्याची एक ओळख म्हणजे त्यांची ओळख वेगळी आहे. तर भेटू. तर मित्रांनो, बोलता बोलता आपण त्यांच्या शॉपचं नाव देखील घ्यायला विसरलो. डायरेक्ट व्हिडिओची सुरुवात आपण फ्रंट कॅमेऱ्याने केली होती, पण आता आपण बॅकने पुन्हा एकदा आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि आमचे मित्रबंधू वयस्कर खूप आहेत, पण मैत्रीला वय नसतं, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही आलो आहोत सिने कॅमेरा इथे आपले सर्व्हिस सेंटरला. तिथे आपले संपूर्ण कॅमेरा वगैरे लेन्स सगळं काही सर्व्हिस केली जाते. आणि सरांचं नाव आहे सुदर्शन भुवड. बाकीची ओळख ते करून देतील. ते आता म्हणजे आत्तापर्यंत त्यांचा प्रवास इथला खूप वर्षाचा आहे. आमची ओळख ओळख म्हटली तर यावर्षीची आहे, पण त्यानिमित्तानं ओळख व्यतिरिक्त खूप काही गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या आणि एक रिलेशन पण कळालं आहे, जेणेकरून आम्ही आता खास आहोत. तर आपण सेल्फी व्हिडिओनच बोलू, जेणेकरून मी आणि ते एकत्र दिसू. नमस्कार. आज त्यांच्यासाठी अचानक भयानक म्हणजे थोडा प्लॅन नव्हता. मी यायचो तेव्हा सांगायचो की आपण नक्की video करूया, पण आज अचानक भयानक मी video करतच आलोय फायनली. तर आता त्यांना देखील आम्ही बाहेर घेऊन जाणार आहोत, ज्या गोष्टीसाठी आम्ही आलो इथे त्यासाठी. पण तत्पूर्वी माझे फोटोग्राफर बंधू मित्र सगळे काय आहेत त्यांना सांगू इच्छितो की आपल्या सी एस टीमध्ये कॅमेरा गल्लीमध्ये आपलं हे वर्कशॉप आहे, जवळच आहे. आता येताना प्रॉपर video केले मी, पण कसं यायचं सांगितलं नाही, त्यासाठी मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस, नंबर सगळं काही डिस्क्रिप्शनमध्ये देईन. कधी काय प्रॉब्लेम झाला किंवा आपल्या कॅमेरा संबंधित कोणाला घेऊन यायचं असेल, रिपेअर करायचं सगळं काही ते आपण इथे येऊन करू शकतो. तत्पूर्वी त्यांना तरी आपण कॅमेऱ्यामध्ये हाय करून घेऊया, म्हणजे जेणेकरून ते फक्त आपल्या व्हिडिओमध्ये बघताय. नमस्कार. तर त्यांना बोलून तर दिलीच नाही, मीच बोलतोय एकटा. आता जाता जाता आम्ही गप्पा मारू. तर आता थोडं त्यांचं काम चालू आहेच, बघूया किती काम झालं आहे. आज त्यांना खास घेऊन जाऊ, आपल्याला त्यांची गरज आहे. ते इथले खूप जुने आहेत, आपण नवीन आहोत. काही खरेदी वगैरे करायची म्हटली तर थोडंफार ओळखीनुसार थोडं कमी होतात, तर मग आपल्याला ते महत्त्वाचं आहे. आणि kokani युवराज देखील आज खुश आहेत, कारण त्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. तर आम्ही आता पाच दहा मिनटं गप्पा मारतो आणि आपण लगेच तिकडे प्रस्थान करूया. हे त्यांचं डेलीचं वर्क आहे, त्यांच्यासाठी त्यांचा टाइमपास आणि त्यांचं काम हे देखील दोन्ही त्यांची आवडच ती आहे. म्हटल्यावरती ज्या गोष्टीत आपल्याला आवड असते त्या गोष्टीचा आपल्याला कधी कंटाळा येत नाही, मग कितीही काम असू द्या. आणि हे पूर्ण त्यांचं वर्कशॉपचं असलेलं काम आणि इथे असलेल्या वस्तू त्यांच्यासाठी रिपेअर करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांचे इथे सहबंधू मित्र असतात, पण ते आज आलेले नाहीत वाटतं, नाही आलेत ना? हां, मग थोडं आज ते एकटे एकटे आहेत. मग आज टाइमपास म्हणून आणि खास भेट म्हणून आम्ही आज आलेलोच आहोतच. हा हा खुशी, इतनी खुशी. ए सी देखील खूप कूल होते. मागे आलो होतो तेव्हा ए सीचं <laughs> साफसफाई चालू होती. तर मित्रांनो, त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही खास त्यांनाच घेऊन आलो आहे, कारण चाललो आहे आतमध्ये मार्केटला. मागे आलो होतो तेव्हा बघून गेलो, इकडून पण आहे, तिकडून पण आहे. आता त्यांनाच घेऊन चाललो आहे खास. आपण आज त्यांच्या ओळखीनुसार आपण आज त्याचा पुरेपूर फायदा उठवूया. आपण Z six mark two, Z five. तर मित्रांनो, मगाशी बोलल्याप्रमाणे हे मिनी खाऊ गल्ली, तिथूनच आपल्याला तिकडे मार्केटच्या इकडे जायचं आहे. हे बघा, पूर्ण दिवस इकडे नाश्ता पाणी चालूच असतो.
होय, तर मित्रांनो गंमत अशी आहे की एकदा आपण मार्केटला गेलो की काय घ्यायचं आणि काय नको याचा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. कारण जेब में मनी हो तो सब कुछ ले जा सकता है, लेकिन जेब खाली तो सब खाली. आता आपण खरेदी करायला आलेलो आहोत, जी गोष्ट खरेदी करणार आहोत ते आपण आता इथे बघणार. त्यानंतर मग त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, खास गावावरून ज्या गोष्टीसाठी आलेत आज ती गोष्ट त्यांना मिळाली की मग काय सोनेहून पिवळं, अगदी फुलो ना समान, असंच काहीतरी ना, जुन्या म्हणी आहेत त्या, शेरो शायरी. तर मित्रांनो फायनली आपण एंट्री मारलेली आहे आणि इथे सगळ्या प्रकारे हे देखील मोबाईल, इकडे परफ्यूम, मोबाईल वगैरे सगळं काही. हा पूर्ण मार्केट आपला खास मोबाईल, कॅमेराज, ॲसेसरीज, समथिंग सगळंच. आणि हे बघा गिम्बल्स, अगदी माइंड पुरा क्राफ्ट होईल. आउट ऑफ कंट्री. हो, हे आहेत शरद दादा, मागे येऊन गेलो होतो आणि आता त्यांच्या इथंच खरेदी करायची आहे. तर मित्रांनो इथे आम्ही खरेदीसाठी आलो, ते आहे GoPro nine Hero nine black. ओ मागोटरुला. हे बघा सगळ्या केज आहे. हे आपलं सायकल, हेल्मेट वगैरे समथिंग त्याला लावायचं आणि बाकी वॉटरप्रूफसाठी सगळं. तत्पूर्वी आपण क्या शॉपचं नाव घेतलेलं नाही ते घेऊ. Nishad camera corner, world times centre.
हे आपलं दुकान आहे, आता बोलायचा कधी पण.
कसे
हे पण आहे ना, हे स्टिक बघ कोपऱ्यात आहे.
थर्टी पर्सेंट आहे. करू आपण चार्जिंग, एक्स्ट्रा बॅटरी पण वगैरे सगळं घेऊ त्याच्याबरोबर.
काय तीस टक्के तर आहे.
हम्म. ही आहे स्टिक. video कम मारामारी जास्त करू शकतो जास्त नाही, दे धपाधप.
पाणी बाहेर इतना प्राइस लगाएंगे तो इन लोग को माइनस ही करते. यहाँ से कम दे रहे तो वहां से कम कर दे.
पाणी प्यायचं हे बघ
इधर दस मिनट रहने का भी माइनस, दस दस मिनट काय करना. मला पण युट्यूबला चॅनल बनवायचा आहे आता.
समजे बनवू की त्यात काय एवढा विषय. साहेबांना यूट्यूब चॅनल बनवायचा आहे आणि
मला पण युट्यूब चॅनल बनवायचा आहे, माझे पण व्हिडिओज आहेत, पण आता स्वतःचा एक बनवायचा आहे मला.
रोप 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 आपला कोकणाचाच आहे, आपण आपला कोकणाचाच आहे.
मी पण ब्लॉगिंग करणार आहे दादासारखा.
हे सगळे आपले कोकणवासी आहेत.
हे शरद दादा सगळ्यांना ब्लॉगिंग कॅमेरा देतो,
आज काकांच्यामुळे आमचे मित्रबंधू, काकानंतर आधी मित्रबंधू, त्यांच्या निमित्ताने आपण इथं पोहोचलेलो आहोत.
विकवाला देतो आणि इकडे ब्लॉगिंग कॅमेरा देतो, सगळ्यांना ब्लॉगर बनवतो,
सगळं काही बघतोय आता. साहेब आपले खास अगदी म्हणजे खुश एकदम.
स्टिक पण देतो सोबत,
आहा, काय घेऊन काय नको, आता सगळं काही आपल्याला.
सर्व काय देतो, सर्व काय देतो.
सगळे ॲसेसरीज देतात,
हा, एक टिटवाल्याला घर घेतलं आहे गोप्रो विकून विकून.
रिपेअरिंगचं काम करतो.
नाही, video मध्ये थोडा हॅप्टिक पाहिजे, लोक फॉलोअर्स वाढतात.
GoPro Hero nine black.
हा, हे अरे रिप्लेस होऊन आला तो. हा मग
भाई मैं दिख रेला इधर अंदर.
अरे किती वाला मी आलो तुला रिप्लेस रिप्लेस करायला.
हा हो
नाही, रिप्लेस हे इक्विपमेंट.
कुठे?
ते आपले फिनिक्स बाय,
हा
फिनिक्स बाय, फिनिक्स बाय, फिनिक्स bye.
ओ बी हा
ते गोप्रो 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 करते ना आप. हाँ तो करना ना, यूट्यूब में आएगा, डाल देना.
त्याच्याने करू, पण आता एवढं सगळं करत करत आलं म्हटल्यावरती त्याची पुन्हा. हा
शरद भाई एट्टी फाइव किधर है? वन पॉइंट एट कौन सा कैनन सही है ना?
कॅनन का एटी फाय एम एम काय प्राइस आहे?
कॅननची एटी फाइव भेटेल ना अठरा हजार रुपये.
खरंच? कोणती आहे? कॅननची आहे का सिग्मा आहे?
One point eight.
One point eight.
अरे उधर है ना वो शोकेस में.
नाही आपल्याला बघायचे आहेत, काढलेले आहेत. हे काय आहे?
व्हाईट लाईनर वाईड सोळा चौतीस एम एम, सोळा एम एम, हे सगळे हे आहेत झूमचं हे. मंडळी आपल्याला खरेदीचं हे करून ते चाललेत ऑफिसला, कामं बाकी आहेत त्यांची. मग बघूया जाता जाता आपण त्यांना भेटून जायचं कसं काय ते आता इथं मार्केटमध्ये फिरून प्लॅन ठरवू. तर आता त्यांना आपण जरा मोकळी करूया. बाकी आपल्या इथं सेटलमेंट झालेली आहे ती आपण बघू. तर चला. येतो मी, राऊंड मारतो, फिरतो इकडे आणि मग येतो. तर मित्रांनो फायनली सगळं चेक करून आता आम्ही गोप्रो हिरो नाईन घेत आहोत. आणि मार्केटमध्ये पब्लिक चालूच आहे कंटिन्यू. तिकडे पण खरेदी चालू आहे. काल आलो होतो तेव्हा ते तिकडे बसले होते, आज इथे आहे. तर आता पेमेंट वगैरे करून आम्ही थोडा वेळ जरा भटकू भटकू म्हणजे अजून थोडं मार्केटमध्ये जरा जाऊ आणि मग तिथून तसंच आपला रिटर्न आपल्या घरी. तर मित्रांनो सगळं ॲक्सेसरीज घेतलेलं आहेत, battery extra, stick case, waterproof case आणि पुरा कॉम्बो. आणि आता आपल्याला अलविदा घ्यायचा आहे फायनली युवराजचा गोप्रो हिरो नाईन ब्लॅक. आता आपलं बिल बनत आहे. फायनली सगळे amount etcetera X Y Z कमी करून करून. आणि इकडे <laughs> ओक्टा खोलतात. आम्ही दाखवू ना काय काय भेटलंय ते, मग बघितल्यानंतर आलंच पाहिजे ना. हां, तर मित्रांनो कधी घ्यायचं असलं तर बिंदास या. इथे आल्यानंतर साहेब आपल्याला भेटतीलच त्यांना. हा हा एटी फाय एम एम असा पुरा स्टॉक आपला कॅमेऱ्यापासून लेन्सपासून सगळं टोटली स्टॉक इथे भरलेला आहे. जे पाहिजे ते इथे तुम्हाला अवेलेबल होईल. असेल नसेल तुम्ही सांगितलं तरी देखील अवेलेबल करून देतील. आता सध्या आपल्याला संपूर्ण पॅकअप करायचं आहे. भरा आता गुगल पे कॅश या गुगल पे ऑनलाईन. ओके चला, थोडी कॅश आणि थोडं ऑनलाईन अशा पद्धतीचं आपली इथं पेमेंट प्रोसेस आहे. अत्तर की बाटली पत्थर पे बडो, <laughs> बाहर वाली मिले तो घर वाली छोडो, <laughs> मार ही डालेंगे.
आम्हाला गिफ्ट गोप्रो घेतला मला अत्तर गिफ्ट भेटेल. त्यांना बोलायचं तुम्ही या, सबस्क्राईब कर करा, तुम्हाला पण एक अत्तर भेटेल.
चला हो नक्की. तर
आता बोलायचं.
हां, तर मित्रांनो आपली फायनली खरेदी झालेली आहे आणि साहेब एकदम खुश झालेत. बाकी खरेदीची काय इच्छा आहे अजून केशातले वसूल करायचे आहेत तो खाली बोल. तर इथं सगळं काय आहे तो बोलशील ते अजून आहे तेवढं सगळं काय घेऊ शकतो, खाली पैसा बोल. तर <laughs> मित्रांनो आपली खरेदी झालेली आहे. तर मित्रांनो फायनली आपली एकच खरेदी होती, पण त्यासाठी साहेब खास गावावरून मुंबईला आले होते. आता बाकी खरेदी काय करायचे नाही, कारण सध्या आपले खिसे ढिल्ले आहेत आणि त्यातून पण अचानक भयानक कधी पण जर काय एंट्री झाली आणि पैसा आहे भाई, आज असतो उद्या नसतो, नो गॅरंटी, तो कधी कोणाकडे थांबलाय का. तसंच आपला साहेब आता गावी मस्तपैकी मराठा दरबारामध्ये कमाई करून आलेले आहेत आणि आज त्यांनी पूर वसूल केलेले आहेत. आता लय खुश आहेत. आता घरी गेल्या गेल्या पहिली पूर्ण सगळं बाहेर काढणार आणि पहिलं आधी गेल्या गेल्या पहिले चार्जिंग लावतील, त्यानंतर मग मस्तपैकी video दिवा दाखवणार. दिवा दिव्यातलं साबेगाव आणि साबेगावमधली त्यां राहतात ते ठिकाण, असं थोडं थोडंसं अगदी गावी गेल्यावरती आपल्याला अजून त्याचे video मिळतील. भाई फायनली आपण गोप्रो घेतलेला आहे आणि मग जाणार मस्त खेकडे वेकडे पकडायला रात्रीचा, असा केज वगैरे घालून त्याला असा पाण्यामध्ये तसं दाखवून, हे बघा कसा स्पीडने पळतोय. आता ही खेकडी नाही, पिल्लं सोडायला आली नाही. अशा पद्धतीचे आपले video आता kokani युवराज फुल असा फुल ऑन फायर. आता आम्ही पुन्हा चाललोय स्टेशनला, तिथून रिटर्न तिकीट आपली घरी. त्याआधी थांबा. तर मित्रांनो आज खूप दिवसानंतर, खूप दिवसां म्हणजे पहिलं खायचो, त्यानंतर आत्तापर्यंत कधी खाल्लं नव्हतं. आज इथे आपल्या मार्केटमध्ये खातोय. दादरला जायचो तेव्हा तिथे खायचो, पण आज इथली टेस्ट घेऊया साहेबांच्या निमित्ताने. आज त्यांना जेवून जेवल्या जेवल्या तसंच पळून आणलंय. आता किती खाल्लंय काय खाल्लंय ते काय बघत बसलो नाही आम्ही. त्यांना भूक लागली असेलच अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आज खायला सुरुवात. हां भैया जस्माय नक्की या, कारण गर्दी असते इथे, सगळं पब्लिक इथे खातं. रोजचं आपलं ठिकाण आहे, हमेशा आपलं चोवीस तास नाही, चोवीस तास नाही, त्यांना पण झोपायचं असतं. पण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जो आपला का ऑफिसचा जो टाईम आहे लोकांचा खाण्याचा वगैरे इथे आपल्याला अवेलेबल आहे. चला लवकरच बनवू द्या, म्हणजे आम्ही खातो आणि निघतो.